चला परिक्रमेला जाऊ, चला परिक्रमेला जाऊ, नर्मदा माई डोळा पाहू, रेवा माई डोळा पाहू, रेवा माई डोळा पाहू. चला परिक्रमेला जाऊ, चला परिक्रमेला जाऊ, नर्मदा माई डोळा पाहू, रेवा माई डोळा पाहू, रेवा माई डोळा पाहू. ओंकारेश्वर ममलेश्वर पाहू, ओंकारेश्वर ममलेश्वर पाहू, दर्शन घेवोनी मुक्त हो, दर्शन घेवोनी मुक्त हो. चला परिक्रमेला जाऊ, चला परिक्रमेला जाऊ, नर्मदा माई डोळा पाहू, रेवा माई डोळा पाहू. परिक्रमेचा महिमा मोठा, परिक्रमेचा महिमा मोठा, आत्मानंदाला नाही तोटा, आत्मानंदाला नाही तोटा. चला परिक्रमेला जाऊ, चला परिक्रमेला जाऊ, नर्मदा माई डोळा पाहू, रेवा माई डोळा पाहू. परिक्रमेत भेटती संत,
वा, क्या बात है.
भेटती संत, परिक्रमेत भेटती संत, भेटती संत, लक्ष 84चा होई अंत, होई अंत. चला परिक्रमेला जाऊ, चला परिक्रमेला जाऊ, नर्मदा माई डोळा पाहू, रेवा माई डोळा पाहू. कावेरी नर्मदा संगमात, कावेरी नर्मदा संगमात, तीर्थस्नानाने होती पुनीत, तीर्थस्नानाने होती पुनीत. चला परिक्रमेला जाऊ, चला परिक्रमेला जाऊ, नर्मदा माई डोळा पाहू, रेवा माई डोळा पाहू. सानप महाराज माईचा दास, सानप सेवक माईचा दास, माईचा दास मैया दास, मैया दास. सानप महाराज मयेचा दास. आ सारे ग पद सा, सा ध प ग रे सा, सा रे ध सा, सा रे ग सा रे ग प ग ध प ग रे ग रे सा, सा रे ग प ध सा, सा ध प ग रे सा. सानप महाराज माईचा दास, माईचा दास, माईचा दास, माईचा दास, माईचा दास, माईचा दास, माईचा दास. परिक्रमेची करीतो परिक्रमेची करीतो आस, चला परिक्रमेला जाऊ, चला परिक्रमेला जाऊ, परिक्रमेला जाऊ, नर्मदा माई डोळा पाहू, रेवा माई डोळा पाहू, रेवा माई डोळा पाहू.
वा वा, अतिशय सुंदर असं काव्य ज्यांनी रचलेलं आहे ते आमचे हरिभक्तपरायण सानप महाराज, धर्मनाथ सानप. आणि अतिशय सुंदर अशा आवाजात गायलं ज्यांनी, आपला परिचय द्या महाराज.
मी हरिभक्तपरायण मयेचा परिक्रमेतील एक दास या ठिकाणी संतोष महाराज म्हणून मला ओळखलं जातं. गायनाच्या माध्यमातून असेल किंवा कीर्तन सेवेच्या माध्यमातून असेल, तर मी अशा प्रकारची भगवंताची मयेची सेवा अशा प्रकारे करीत असतो. महाराजांनी आपले परमपूज्य परम आदरणीय आमचे महाराज प्रेमानंदजी महाराज यांनी मला या ठिकाणी सुंदर अशा प्रकारचं गायन करा असं त्यांनी मला सांगितलं. परंतु मला माहीत नाही की मी सुंदर गायन करतो किंवा नाही, परंतु मयेवर या ठिकाणी विश्वास ठेवून थोडंसं गायनाचं एक सेवा संधी असेल जर म्हटलं तर काही हरकत नाही. तर या ठिकाणी गाण्याचा मी एक प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. तर अशा प्रकारची सेवा ज्यांनी ही कवित्व रचलेलं आहे ते म्हणजे आमचे सानप महाराज यांनी गोड अशा प्रकारचं यमक त्या ठिकाणी कवितेत साधलेलं आहे. म्हणून मलासुद्धा त्या ठिकाणी गायनाची स्फूर्ती निर्माण झाली आणि यमक योग्य अशा प्रकारचा साधलेला असल्यामुळे गायनही बऱ्यापैकी या ठिकाणी झालेलं असं मला वाटतं. आणि या ठिकाणी मयेची सेवा थोड्याफार प्रमाणात का होईना, तर ते आर्त मयेपर्यंत पोचले असेल असं मी ग्राह्य धरतो आणि या ठिकाणी मला एक सेवा संधी प्राप्त झाली असं मी समजतो. नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे.